आज दिनांक 24 मार्च 2025 रोजी मूल शहरातील एका घराच्या बांधकामाच्या वेळी एक दुर्मिळ प्राणी आढळून आला. हा प्राणी आहे इशियन पाम सिव्हेट, ज्याला स्थानिक भाषेत मसन्या उद म्हणतात. घरमालक आणि पर्यावरणप्रेमींच्या सतर्कतेमुळे हा प्राणी सुरक्षितपणे वाचला. दुपारी अंदाजे 2 वाजून 30 मिनिटांनी वार्ड क्रमांक 14 मधील श्री किशोर ठेंगणे यांच्या घराच्या दुसऱ्या मजल्याच्या बांधकामादरम्यान कामगारांना हा विलक्षण प्राणी दिसला. तत्काळ घरमालकांनी संजीवन पर्यावरण संस्था यांच्या सदस्यांना याची माहिती दिली. मसन्या उद हा एक निशाचर प्राणी असून सामान्यतः जंगलातील झाडांच्या पोकळीत राहतो, परंतु अधिवास नष्ट झाल्यामुळे ते कधीकधी मानवी वस्त्यांमध्ये दिसतात. या प्राण्याचे मुख्य खाद्य उंदीर, साप, बेडूक आणि सरडे आहे. त्याचे आयुष्य साधारणपणे 15 ते 25 वर्षे असते. संजीवन संस्थेच्या सदस्यांनी या प्राण्याला काळजीपूर्वक पकडले आणि वनविभागात नोंद करून जंगलात सोडले. हा पहिलाच प्रसंग आहे जेव्हा मूल शहरात इशियन पाम सिव्हेट पकडण्यात आले. या प्राण्यांचे संवर्धन महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला असे कोणतेही वन्य प्राणी दिसले तर लगेच वनविभाग किंवा पर्यावरण संस्थांना कळवा. प्राणी आणि मानव यांच्या सहअस्तित्वासाठी आपण सर्वांनी जागरूक राहिले पाहिजे. अशा प्रकारे सामूहिक जागरूकतेमुळे एक दुर्मिळ प्राणी वाचवला गेला. ही घटना आपल्यासाठी एक शिक्षण आहे की पर्यावरणाशी संवेदनशीलतेने वागणे गरजेचे आहे.